Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी निर्घृण खून केल्याप्रकरणी आरोपींची निर्दोष मुक्तता, ॲड. सचिन माने. इचलकरंजी येथील भगतसिंग बागेच्या कंपाऊंडच्या भिंतीलगत एका अज्ञात इसमाचा निर्घृण खून झालेबाबत शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे दिनांक नऊ पाच दोन हजार सोळा रोजी फिर्याद नोंद झाली होती. सदर प्रकरणात आरोपी अनिल मासाळ व सुशांत हजारे उर्फ रजपूत यांना अटक केली. दिनांक आठ पाच दोन हजार सोळा रोजी रात्रीच्या सुमारास आरोपी अनिल मासाळ, सुशांत हजारे उर्फ रजपूत व त्यांचा मित्र मयत उमेश बादवडगी हे तिघेजण सांगली व जयसिंगपूर येथील हॉटेलमध्ये मद्यपान व जेवणासाठी थांबले असता जेवणानंतर मयत उमेश बादवडगी याने आरोपी अनिल मासाळ व सुशांत हजारे उर्फ रजपूत यांना शिवीगाळ करून कानाखाली मारले होते. सदर भांडणाचा राग मनात धरून आरोपी अनिल मासाळ व सुशांत हजारे उर्फ रजपूत यांनी संगनमताने मयत उमेश बादवडगी यास इचलकरंजी येथील भगतसिंग बागेजवळ रात्री गाडीवरून आणून मयत बादवडगी याचे डोक्यावर लाकडी मागाच्या माऱ्याने व अंगावर लोखंडी पाईपने मारहाण करून त्यास जीवे ठार मारल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे दोषारोपपत्र आरोपींच्या विरुद्ध इचलकरंजी येथील न्यायालयात दाखल झाले होते. सदर केस सुनावणीवेळी सरकारी पक्षातर्फे फिर्यादी, साक्षीदार, पंच साक्षीदार, वैद्यकीय अधिकारी, तपासी अधिकारी तसेच इतर महत्त्वाच्या साक्षीदारांचा जबाब न्यायालयासमक्ष नोंदवण्यात आले. परंतु आरोपीचे वकील ॲडव्होकेट सचिन माने यांनी सदर साक्षीदार व गुन्हा घडले समयीची विसंगती तसेच तपासातील कायदेशीर त्रुटी मे न्यायालयाचे निदर्शनास आणून देऊन आरोपी यांचा सदर खून प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकारची स्पष्ट भूमिका तसेच सदर आरोपींनी खून केल्याचे निष्पन्न होत नाही असे उलट तपासादरम्यान सिद्ध करून आरोपींच्या वतीने युक्तिवाद केला. सदरचा युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी येथील मे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश सौ मिलिंद भोसले सो यांनी सबळ पुराव्याअभावी आरोपीची निर्दोष मुक्तता केली. सदर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी काम पाहिले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.